माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि माजी नगरसेविका कविता विकास म्हात्रे यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाले. गणेश उत्सवाच्या काळात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सामाजिक उपक्रमांचाही समावेश होता. त्यामुळे परिसरात उत्सवमूर्ती गणरायांच्या आगमनाचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी दर्शनासाठी मित्रपरिवार, नातेवाईक, समाजसेवक, उद्योजक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांनी केले.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. तुला फुला फुल देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश दिला हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा धन्य झाला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. मन सुंदर सुंदर जसा मोगरा सदा फुलीचा साज नाचरा, ही जाळी जुई वाऱ्याशी डोले, रात ताऱ्यांशी बोले, शेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्ती रमूया. हे कमळा निस्वार्थी बनवूया, फुलपाखीचे स्वार्थी बनवूया, पारिजातका संगीताचे कोणचा बोलीना या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला. सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला हे ऋणी तुझे आम्ही कुल राजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. तुला फुलातून तुझ संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा.
मी डोंबिवलीकरांना गणपती बाप्पाच्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. देवाचरणी प्रार्थना करतो गणपती बाप्पा की यांचं डोंबिवलीकरांचं आरोग्य सर्व सुखाचे जावं ही गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो.